कोई एक गोष्ट आहे म्हणजे ज्यावेळेला ही मिटिंग झाली आणि मिटिंग चालू असताना आणि मिटिंग संपवतानासुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये समाजा समाजामध्ये वाद असता कामा बरोबर त्याच्यामुळे ते मग कोळी असतील किंवा ते महादेव कोळी असतील किंवा इतर अनेक ज्या ह्याच्या त्याच्यामध्ये दोन आहेत काही लोक शेड्यूल कास्टमध्ये येतात काही लोक शेड्यूल कास्टमध्ये येत नाहीत परंतु शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा जे लोकं येतात त्यांचे दाखले वेळेवर मिळावे त्याच्याबाबत सूचना या मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या आहेत म्हणजे जे खरोखर एलिजिबल आहेत परंतु त्यांना मिळत नाही किंवा त्यांचं व्हेरिफिकेशन होत नाही त्या संदर्भात आवश्यक कारवाई करण्याच्याबद्दल ती मिटिंग होती परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही लोक हे त्याच्यामध्ये समाविष्ट होत नाहीत आणि त्याच्यामुळे असे दोन भाग पडण्याची शक्यता असते आणि म्हणून त्याच्यावर सोल्युशन मुख्यमंत्री महोदयाने असं सांगितलेलं आहे की पुढच्या वेळेला दोघांच्याही मिटिंग या स्वतंत्र घेतल्या जातील त्याच्यामुळे जसं कुणबी दाखले मिळत नव्हते आणि कुणबी दाखले मिळत नव्हते म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी विशेष मोहीम राखवली राबवली आणि मग कुण ते कुणबी दाखले मिळायला लागले तसं जे जेन्युन आहेत ज्यांना जे एन्टायटल आहेत त्यांना ते दाखले मिळाले पाहिजेत ही शासनाची भूमिका आहे आणि कोणाचाही अधिकार काढून घेऊन कोणालाही देता कामाने ही स्व शासनाची भूमिका आहे दोन्ही गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेल्या आहेत त्याच्यामुळे दोन स्वतंत्र मिटिंग घेतल्या जातील परंतु मिटिंगमधून बाहेर गेल्यानंतर तर कोणाकडूनही कोड़ अपशब्द निघाले म्हणून जर काय झालेलं असेल तर मग त्यांनी असं होता का माने असं आम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे सर्वांनी गुणा, गुणा गुण राहिलं पाहिजे एकत्र राहिलं पाहिजे एकामेकाबद्दल गैरसमज करता का माने नये म्हणून दोन्ही स्वतंत्र मिटिंग या लवकरच मुख्यमंत्री महोदय घेतील हे तुम्ही बघितलं तर तुम्ही स्वतःच ते ऑब्झर्व केले चांगलं आहे त्याच्यामुळे मला काय त्याच्यावर कॉमेंट करायला नको कारण आता ते दिल्लीच्या किती आहारी गेलेल्या आहेत तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि ज्यावेळेला लोकसभेमध्ये काही फतव्यांमुळे ज्या सीट जिंकल्या त्याच्यामध्ये ज्या मिरवणुका निघाल्या त्याच्यामध्ये हिरव्या झेंड्यांची संख्या जास्त होती त्यामुळे अनेक लोकांनी ज्यांनी भगवे झेंडे घेतलेले होते ते त्या मिरवणुकीतून निघून गेले हे सुद्धा लोकांनी बघितलेलं आहे जनताभार फार सुज्ञ असते आणि त्याच्यामुळे कोणी काय केलेलं आहे आणि कोणाच्या आहारी जाऊन हे फतवे निघाले आणि त्याचा कोणी फायदा घेतला हे सर्वांना माहिती आहे आमचं शेवटी म्हणणं असंच असतं की आपली मूळ विचारधारा आहे ती कोणी सोडून जाऊ नये मतासाठी कोणी लाचार होऊ नये एवढंच आम्हाला म्हणायचं आहे मुख्यमंत्री लाड माझी लाडकीबी योजना कॉममुळे सुरू आहे परंतु त्याच्यावरून राजकारण होताना दिसत आहे विरोधक म्हणतात का हा राजकीय जुमला आहे जुमला कसला असतो पैशाची सोय केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी तारीख स्व मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली आहे की के ज्या दिवशी राखी पौर्णिमा असेल त्या दिवशी राखी पौर्णिमेची भेट ही लाडक्या बहिणीला दिली जाईल जुनी पेन्शन योजनेवरून आणि ते सुद्धा दोन दोन महिन्याची एका महिन्याची नाही आणि पुढे पण चालू आणि पुढे सुद्धा चालू राहणार जुनी पेन्शन योजनेवरून पुन्हा एकदा शिक्षण आंदोलन झालेले आहेत लवकरात लवकर पेन्शन योजना लागू करावी एक आहे की हा दोन पूर्वी लागलेल्या शिक्षकांचा प्रश्न आहे आणि ही एक सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे आमच्याकडे मागणी अशी होती की आजच्या याचा निर्णय झाला पाहिजे परंतु त्याच्या संदर्भातला जो बोजा काढलेला आहे तो बोजा शिक्षक संघटनांच्या जे असं म्हणणं होतं की हा चुकीचा आहे त्याच्यामुळे शिक्षक संघटनांचा समावेश असलेला आणि शिक्षक मतदारसंघातल्या आमदारांचा समावेश असलेली समिती ही आम्ही ॲक्च्युअल किती शासनावर बोजा होणार याच्यासाठी काढण्याचा निर्णय आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने घेतलेला आहे आणि तोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तारीख मागण्याचा निर्णयसुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला अनेक शिक्षक आंदोलन होण्याचं माझं नम्र आव्हान आहे की त्यांची मागणी सकारात्मकरित्या पूर्ण करायची असल्यामुळे बोजा नेमका किती येणार याच्याबद्दल कि वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळे अहवाल दिलेले आहेत आणि शिक्षक संघटनांचं मत असं होतं की एवढा बोजा येणार नाही आम्ही स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून तुम्हाला एक्झॅक्ट फिगर काढून देतो आणि त्यांची मागणी मागच्या मीटिंगमध्ये मान्य झालेली होती आमच्याकडून जो एक प्रस्ताव शिक्षण खात्याकडून गेलेला होता त्याच्यावर आजच मुख्यमंत्री महोदयांनी सही केलेली आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षक समावेश केलेला आहे त्याच्यामुळे सकारात्मकदृष्ट्या हा निर्णय झालेला असल्यामुळे आता कारण शेवटी कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर आर्थिक बोजा काढायलाच लागतो त्याच्यासाठी कमिटी आणि त्याच्यामध्ये सुद्धा शिक्षकांचे प्रतिनिधी असलेली कमिटी नेमली गेल्यामुळे हा प्रश्नावर लवकरच तोडगा निघेल आणि तोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये पुढची तारीख घेतली जाईल आणि त्याच्यामुळे आमचे जे शिक्षक बांधव आहेत त्यांनी त्वरित आंदोलन मागे घ्यावं अशी माझी नम्र विनंती